फडणवीसांनी पाठवलं नाही, अनिल देशमुखांनी बोलावलं असं म्हणत समित कदम यांनी देशमुखांच्या आरोपांचं खंडन केलेलं आहे. समित कदम हे जनसुराज्य शक्तीचे प्रदेशाध्यक्ष आहे. परवानगीशिवाय कुणाच्या घरी जाऊ शकत नाही. उलट अनिल देशमुखांनीच आपल्याला बोलावलं असं स्पष्टीकरण जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी दिलंय. इतकंच नाही तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांना अडचणीत मदत करण्याची त्यांनी विनंती केली होती असा खुलासा देखील समित कदम यांनी केलाय.
त्यांनी बोलवल्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेला त्यांनी मला त्या ठिकाणी विनंती केली, या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा आणि त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना त्या ठिकाणी सांगून या माझ्या ज्या अडचणी आहेत त्यात काय मदत होत असेल तर करावी, अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मला विनंती केली. निश्चितरित्या मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या बोलवण्यामुळेच गेलो, त्यामध्ये अजिबात कुठलेही मला काय चुकीचं त्या ठिकाणी वाटत नाही. आणि सातत्यानं जो विषय त्या ठिकाणी बोलला जातो की देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्याप्रमाणे मी गेलो किंवा बोललो, तर आदरणीय देवेंद्र फडणवीसांचा ह्या विषयाशी कोणताही संबंध दुरान्वय पण नाही आहे.